माझे पूर्ण नाव आराध्या रवींद्र हनवते. आदिवासी संस्कृतीचे जननायक भगवान बिरसा मुंडा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम वंदन करते. सूर्य कुणाच्या तळहाताने झाकत नाही, सूर्य कुणाच्या तळहाताने झाकत नाही, हिमालय कुणाच्या बापाला वाकत नाही, हिमालय कुणाच्या बापाला वाकत नाही. एक आदिवासी मुलगी भाषण देताना कुणाला अडवण्याची ताकद नाही, कुणाला अडवण्याची ताकद नाही. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर तसेच गावकरी मंडळी यांना प्रथम नमस्कार. जे अन्यायासाठी पेटून उठतात ते इतिहासात अजरामर होतात. जे अन्यायासाठी पेटून उठतात ते इतिहासात अजरामर होतात. असेच एका इतिहासाच्या पानावर कोरलेलं नाव म्हणजे भगवान बिरसा मुंडा. ज्याचे नाव घेता सरसरते रक्त, ज्याचे नाव घेता सरसरते रक्त, अशा बिरसाचे आम्ही भक्त, अशा बिरसाचे आम्ही भक्त. पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलियातू या गावात त्यांचा जन्म झाला. तेव्हा इंग्रज आपल्यावर अन्याय करत होते. तेव्हा बिरसा फक्त आणि फक्त पंचवीस वर्षाचे होते. याच पंचवीस वर्षात त्यांनी आपले नाव इतिहासातच नाही काय प्रत्येकाच्या काळजा काळजात कोरले. म्हणूनच मी म्हणते, राघोजी भांगरे बिरसा मुंडा नाव आमच्या काळजावर, राघोजी भांगरे बिरसा मुंडा नाव आमच्या काळजावर. या भारताती सातबारा, या भारताती सातबारा आहे आदिवासींच्या नावावर, आहे आदिवासींच्या नावावर. शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा, हे वाक्य फक्त आणि फक्त बिरसा मुंडा यांनाच लागू होते. ते जेव्हा प्राथमिक शाळेत जात होते तेव्हा आदिवासी संस्कृतीची तुडवली जाणारी स्थिती बघून संतापलेल्या बिरसाने बंडाची भाषा बोलायला सुरुवात केली. म्हणून त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आले. म्हणून आदिवासीच्या संपत्तीवर पहिला अधिकार त्यांचाच आहे असे ते ढासून म्हणत. निसर्ग आमचं दैवत आहे, त्यांच्याशी आमचं जन्माजन्माचं नातं आहे असे ते म्हणत. निसर्ग आमचं दैवत आहे, त्यांच्याशी आमचं जन्माजन्माचं नातं आहे असे ते म्हण. तसेच सूर्यसमान दाखवून क्रांतीची मशाल हाती घेऊन त्यांनी आदिवासीची शान राखली. जन आंदोलन, उलगुलान आंदोलन करून एक अजरामर इतिहास घडविला. आपण आपल्या हक्काचा नाही तो कुणाच्या बापाचा, आपण आपल्या हक्काचा नाही तो कुणाच्या बापाचा. आता मी तुम्हाला बिरसा मुंडा यांच्याविषयी गाणं म्हणून दाखविणार आहे. अन्याय फार झाला एक वीर पाहिजे, अन्याय फार झाला एक वीर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे. इंग्रजात इंग्रज होते जुलमी राघोजी केला बंड, झाले त्यांचे हाल. राघोजी केला बंड, झाले त्यांचे हाल. या जगासाठी एक त्याग असा पाहिजे, या जगासाठी एक सावसा पाहिजे. या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.